एका बाजूला आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढी वारी सुरू आहे. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषामध्ये वारकरी जे आहेत ते पंढरपूरला चाललेले आहेत. आपल्याकडे साधू संतांची पूजा केली जाते, म्हणजे साधू संत येती घरातुची दिवाळी दसरा अशा पद्धतीने म्हटलं जातं. पण याच पावनभूमीमध्ये काही परप्रांतीय येतात, एका कीर्तनकाराची निर्दयीपणे हत्या करतात आणि त्यांच्याच आश्रमात जाऊन त्यांनाच त्या ठिकाणी मारून टाकतात. ही एक अत्यंत भीतीदायक, अत्यंत दुर्दैवी आणि चीड आणणारी घटना आहे. नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं वैजापूर हा जो भाग आहे त्या भागामधील चिंचड नावाचं गाव आहे. आता या भागामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार अण्णासाहेब पवार यांचा परिवार राहतो आहे. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा आहे आणि त्यांची मुलगी आहे आणि इतरही काही सदस्य आहेत. मुलगा त्यांचं नाव आहे कृष्णा पवार, मुलगी आहे त्यांचं नाव आहे संगीताताई पवार, अशा पद्धतीनं आणि इतर सदस्य असा हा परिवार आहे. आता शेती आहे, त्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. यांच्या ज्या कन्या आहेत, त्यांची जी मुलगी आहे संगीता, या म्हणजे अगदी आता म्हणजे घरामध्ये वारकरी वातावरण होतं, त्यामुळे त्यांना त्या वारकरी संप्रदायाची अगदी उपजतच आवड होते आणि हरिपाठ, भजन, कीर्तन या वातावरणामध्ये संगीता लहानाच्या मोठ्या होत होत्या आणि त्यांचं सातवीपर्यंत साधारण शिक्षण झालेलं होतं. पण अगदी लहानपणापासूनच म्हणजे बाळकडूच त्यांना हे अध्यात्माचं मिळालं होतं आणि त्यामुळे त्यांचा अध्यात्माकडे ओढा होता. आता याच भागामध्ये सद्गुरू नारायणगिरी महाराज जे आहेत तर त्यांना या गुरु मानत होत्या. त्यांनी त्यांची अनेक कीर्तनं ऐकलेली होती आणि त्यामुळे त्या त्यांना आपलं गुरु मानत होत्या आणि वातावरण तर घरचं असं होतंच आणि त्याच्यामुळे मग संगीताताई यांना वैराग्य प्राप्त होत होतं. आता 2009-10 साली या 2 वर्षामध्ये संगीताताई ज्या आहेत त्या भागवत कथा शिकण्यासाठी वृंदावनला गेलेल्या होत्या. या ठिकाणी त्या गेल्या, त्यांनी भागवत कथा ग्रहण केली, त्यानंतर त्याची अनुभूती घेतली आणि धार्मिक परंपरा वगैरे त्या शिकल्या आणि भागवत कथेची पूर्ण तयारी केली आणि नंतर त्या परत गावी आल्या, परत महाराष्ट्रामध्ये आल्या, चिंचड गावी या ठिकाणी आल्या आणि त्यांनी आता घरी न राहता, आईवडिलांच्या बरोबरती न राहता सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्याकडे त्या गेलेल्या होत्या किंवा त्यांच्या मठामध्ये गेलेल्या होत्या, त्यांच्या आश्रमात गेलेल्या होत्या. वैजापूर गंगापूर हायवे जो आहे त्या भागामध्ये कन्या आश्रम आहे, मोहटा देवीचं मंदिर आहे, त्या परिसरामध्ये त्या राहत होत्या. आता या आश्रमामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये त्या एकट्या राहत होत्या आणि गावामध्ये त्यांचा परिवार होता. साधारणपणे एक 6 महिन्यापूर्वी त्यांनी नर्मदा परिक्रमा सुद्धा केलेली होती आणि आता त्यांनी संन्यास स्वीकारलेला होता आणि अनेक वर्षापासून त्या भजन कीर्तन करत होत्या आणि भागवत प्रवचन जे आहेत त्यावर त्यासाठी त्या गावोगावी फिरत होत्या आणि महिलांना, तरुणींना त्या जागृत करत होत्या, त्यांना वारकरी संप्रदाय त्याच्याबद्दलचं महत्त्व सांगत होत्या आणि त्यांनी वारकरी संप्रदायात या वारकरी संप्रदायात त्यांनी ग्रहण करावं याच्यासाठी ते मार्गदर्शन करत होत्या.
आणि हे सगळं त्यांचं कार्य चाललेलं होतं, सगळं काही सुरळीत सुरू होतं. तारीख आहे 28 जून 2025. नेहमीप्रमाणे सकाळ उजाडली होती. सकाळचे साधारणपणे 5:30-6चा सुमार झालेला होता. मोठादेवी मंदिराचे पुजारी, त्यांचं नाव आहे शिवाजी चौधरी, हे त्या आश्रम परिसरामध्ये आले आणि आश्रमामध्ये शिरताना पुजाऱ्यांना असं लक्षात आलं की त्या आश्रमाचं जे गेट आहे, म्हणजे ते गेटचं कुलूप जे आहे ते तुटलेलं आहे. आता त्यांना शंका आली की असं नक्की कसं काय झालं. ते जेव्हा आत गेले त्यानंतर काही अंतरावरती एका शेडमध्ये जमिनीवरती संगीताताई ज्या आहेत त्या झोपलेल्या होत्या, म्हणजे त्या अवस्थेमध्ये झोपलेल्या अवस्थेमध्ये होत्या. आणि त्यांनी मग संगीताताईंना आवाज दिला, कारण संगीताताई इतक्या उशिरापर्यंत झोपत नाहीत. आणि मग त्यांनी आवाज दिला ताईंना, पण ताईंनी काही प्रतिसाद दिला नाही. एका बाजूला गेटचं कुलूप तुटलेलं होतं, दुसऱ्या बाजूला संगीताताई आवाज देत नव्हत्या. आणि पुजारी जे आहेत त्यांनी जेव्हा जवळ जाऊन पाहिलं त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. धक्कादायक दृश्य त्यांना दिसलेलं होतं. संगीताताई ज्या आहेत त्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेल्या होत्या, पडलेल्या होत्या आणि त्यांच्या अंथरुणावरती रक्त सांडलेलं होतं आणि त्यांच्या डोक्यावरती कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं दगड घातलेले होते आणि त्यांची हत्या केलेली होती. बाजूलाच एक दगडसुद्धा पडलेला होता आणि त्यांच्या अंथरुणावरती एका बाजूला त्यांची जी जपमाळ होती ती सुद्धा पडलेली होती आणि एक पांढरा रुमाल सुद्धा रक्तानं भिजलेला होता. आता हे सगळं त्या पुजाऱ्यांनी बघितलं आणि अक्षरशः ते त्या ठिकाणी कोसळले आणि कुणीतरी यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या केली. आणि त्यानंतर मग त्या पुजाऱ्यांनी तात्काळ बाकीच्या म्हणजे आरडाओरडा केला किंवा बाकीचे जे लोक आहेत त्यांना बोलवलेलं आहे आणि ही बातमी त्या वडिलांना, भावाला समजली आणि ते सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता ही बातमी वैजापूर पोलिसांना पण समजली. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आलेले आहेत. मग त्यांची कायदेशीर कार्यवाही जी आहे ती कारवाई सुरू झाली होती. पण ही बातमी म्हणजे अक्षरशः वाऱ्यासारखी सगळीकडे पसरल्यानंतर जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे आणि पोलीस पण घटनास्थळी पोहोचलेले होते आणि संगीताताई ज्या आहेत त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले होते. श्वान पथक आलेलं होतं, फॉरेन्सिक टीम जी आहे ती सुद्धा तिथं आलेली होती आणि अत्यंत वेगानं तपासाची प्रकरण म्हणजे तपासचक्र जे आहे ते फिरायला लागलेलं होतं. आता संगीताताईंचे वडील जे आहेत अण्णासाहेब किंवा भाऊ जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले होते. आता ते सकाळी शेतामध्ये गेलेले होते आणि ज्यावेळेस त्यांनी हा मृतदेह पाहिला त्यानंतर मात्र म्हणजे अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारा त्यांनी टाहो फोडलेला होता. आता एका बाजूला पोलिसांची कायदेशीर कारवाई सुरू झालेली होती, त्यांनी घटनास्थळाची सगळी पाहणी केलेली होती. त्यानंतर मग अजून काही माहिती मिळते का हे पाहिलेलं होतं आणि त्या आश्रमाच्या परिसरामध्ये देवदेवता ज्या होत्या त्यांच्या अंगावरील काही दागिने सुद्धा गायब होते, चोरीला गेलेले होते आणि दानपेटी जी आहे तिचं कुलूप तुटलेलं होतं, त्याच्यातली काही रक्कम गायब झालेली होती. आणि आश्रमाच्या आजूबाजूला जे CCTV होते किंवा मंदिराच्या परिसरातले जे CCTV होते ते तोडलेले होते. म्हणजे जे कोणी इथं आले असतील त्यांनी कोणताही पुरावा पाठीमागे ठेवलेला नव्हता किंवा पुरावा राहणार नाही याची काळजी घेतलेली होती. पोलिसांनी पंचनामा वगैरे केलेला आहे. त्यानंतर बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला पाठवली.
आता सुरुवातीला पोलिसांनी उपस्थित जे त्या ठिकाणच्या आश्रमातले बाकीची मंडळी असतील तर त्यांच्याकडे माहिती घेतली होती, मात्र कोणालाच या घटनेबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यानंतर मग संगीताताई ज्या आहेत त्या आश्रमाच्या खोलीत झोपत होत्या, पण हत्येच्या दिवशी मात्र त्या बाहेर एकट्या झोपलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं आश्रमामध्ये घुसला किंवा घुसले आणि त्यानंतर कुलूप तोडून वगैरे दागिने चोरले आणि संगीताताई यांची हत्या केलेली होती असं प्रथमदर्शनी वाटत होतं. आता ही जी बातमी आहे म्हणजे जो वारकरी संप्रदाय हा अहिंसा सत्य या मार्गाने चालणार आहे, तर त्याच एका अहिंसेच्या किंवा त्याच वारकरी संप्रदायाच्या एका पुजाऱ्याची अशा पद्धतीनं हत्या होते, एका कीर्तनकाराची हत्या होते आणि त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली होती. आता या प्रकरणाचा तातडीनं छडा लावण्याचं आव्हान पोलिसांच्या समोर होतं. चौकशीमध्ये मात्र संगीताताई यांचे वडील आणि भाऊ यांनी दुसराच एक मोठा गौप्यस्फोट केलेला होता. संगीताताई यांची हत्या चोरीच्या उद्देशानं नाही तर जमिनीच्या वादातून झाली असावी असा कयास घरच्यांनी मांडलेला होता. म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जागेच्या वादावरून त्यांचं शेजाऱ्यांबरोबर ती वाद झाला होता, भांडणं झाली होती आणि भांडणं इतकी वाढलेली होती की या प्रकरणी विरगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. आता अशी माहिती माध्यमातून समोर येते की या पवार कुटुंबियांनी 2007मध्ये चिंचड गावामध्ये 1.5 एकर जमीन घेतली होती आणि तेव्हापासून त्यांच्या शेजारी असणारं एक कुटुंब म्हणजे हे पवार कुटुंब आणि एक शेजारचं चौधरी कुटुंब, तर या दोन परिवारामध्ये वाद निर्माण झालेला होता. आता हा वाद जो आहे तो वाद अगदी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलेला होता आणि त्याच्यामुळे मग म्हणजे ह्या वडिलांनी पोलिसांमध्ये असं पण सांगितलं होतं की मुलीच्या जीवाला धोका आहे किंवा संगीताताई यांनी सांगितलं होतं की त्यांच्या जीवाला धोका आहे, अशा पद्धत म्हणजे इथपर्यंतचा तो वाद वाढलेला होता. कुटुंबांच्या विरोधामध्ये त्यांनी तक्रार दाखल केलेल्या होत्या. तर अशा पद्धतीचा उल्लेख असणाऱ्या ह्या तक्रारी वगैरे होत्या आणि त्याच्यानंतर 2च महिन्यात संगीताताई यांची हत्या झाली होती आणि त्याच्यामुळे आता सगळा संशय जो आहे तो त्या चौधरी कुटुंबावरती होता. आता या प्रकरणी मग पोलिसांनी त्या चौधरी कुटुंबियांच्या जे कोणी संशयित वाटत होते त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केलेली होती. आता या कुटुंबामध्ये 4 जण पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांच्याकडे कसून चौकशी केली होती, घटनेच्या वेळी काय कुठं होते काय होते बाकीच्या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली होती, पण त्यांनी याच्यामध्ये त्यांचा काय हात आहे अशा पद्धतीचा कोणताही पुरावा त्या ठिकाणी सापडत नव्हता आणि शेवटी ही जी हत्या आहे ती जमिनीच्या वादातनं झाली नाही असं समोर आलेलं होतं. परंतु kirtankar sangitatai पवार यांची हत्या तर झालेली होती, प्रश्न हा होता, मग जर यांनी केली नाही तर ती हत्या कोणी केली होती, का केली होती? तर एक अँगल तर या ठिकाणी स्टॉप झालेला होता. त्याच्यानंतर आता पोलिसांचा दुसरा अँगल पोलिसांच्या समोर होता. तर त्या मंदिर परिसरामध्ये जे CCTV होते ते तपासण्याचं काम मग सुरू झालं. वास्तविक पाहता CCTV तोडण्यात आलेले होते, मात्र व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते DVR बॉक्समध्ये होतं आणि त्याच्यामुळे मग त्याचे फुटेज जे आहेत ते पोलिसांनी रिकव्हर केलेले होते. आणि ही पाहणी केली असता दोन अज्ञात व्यक्ती त्या आश्रमामध्ये आल्या. त्यांनी म्हणजे तरुणच होते ते, आणि त्यांनी कुलूप तोडलं, आत गेले, मंदिरातले म्हणजे दागिने वगैरे चोरण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. आणि त्याच्यामधली काही दृश्य जी आहेत ती त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली होती. आता या कॅमेऱ्यावरून, CCTVच्या फुटेजवरून मग पोलिसांनी हे जे काही संशयित होते तर त्यांचे चेहरे समोर आले होते. नंतर आता त्यांची ओळख पटवायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्या त्या पद्धतीची कोणी माणसं त्या भागात आहेत का याची माहिती घ्यायला सुरुवात केली. खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं होतं. आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये, आजूबाजूच्या गावामध्ये चौकशीला सुरुवात झाली होती. आणि याच्यामध्ये ही जी तपासाची चक्र आहेत ती चक्र म्हणजे आता सगळीकडे वातावरणच एवढं तापलेलं होतं की एका कीर्तनकाराची हत्या होते, अत्यंत निर्दयपणे हत्या होते आणि त्याच्यामुळे मग पोलिसांची पथकं जी आहेत ती रवाना झालेली होती आणि हे दोघं कोण आहेत, कुठले आहेत याची माहिती घ्यायला सुरुवात झाली होती. आता यांच्या ते जे फुटेज होते त्याच्यावरूनच वाटत होतं की हे परप्रांतीय असावेत आणि खबऱ्यांच्या माध्यमातून हे सगळं ॲक्टिव्ह केल्यानंतर, अथक परिश्रम केल्यानंतर अशी माहिती मिळाली की हे जे दोन आहेत त्या दोनची नावं समोर आली होती. त्यातला एक होता संतोष उर्फ भाईला जगन चौहान. ह्याचं वय साधारण 22च्या आसपासचं आणि तो अंछली, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश या भागामध्ये राहणारा होता आणि सध्या तो गाढे पिंपळगाव वैजापूर या ठिकाणचं आहे ना, तर त्या ठिकाणी तो राहत होता. आणि दुसरा एक जो आहे संशय, त्याचं नाव आहे अनिल उर्फ हाबडा नारायण विलाला आणि हा पण अंछलीचा मध्य प्रदेशमधला राहणारा होता आणि तो सुद्धा त्या परिसरामध्ये होता. आणि मग पोलिसांनी ते जी पथकं होती ती पथकं त्याच्या मागावरती लागलेली होती आणि 1 जून 2025ला वैजापूर पोलिसांनी चौहान जो आहे त्याला महालगाव शिवारामध्ये एक भेळ सेंटर आहे त्या भेळ सेंटरमधून ताब्यात घेतलं. आता त्याला ताब्यात घेतलं, नंतर मग त्याच्याकडे चौकशी केली, त्याच्याकडून मंदिरात चोरलेले काही साहित्य जे आहे ते सुद्धा मिळालेलं होतं. आता त्याच्यानंतर मग या संतोषनं ही चोरी त्याचा मित्र अनिल विलाला याला बरोबर ती घेऊन केली होती असं त्यानं सांगितलं. मग पोलिसांनी मग त्याला कुठला आहे, काय आहे, त्याच्याबद्दलचे डिटेल्स, कुठं गेला असेल, काय गेला असेल, सगळी माहिती घेतली आणि या अनिलला मध्य प्रदेशच्या सीमेवरून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सुद्धा काही दागिने वगैरे, पैसे वगैरे घेण्यात आले. आता दानपेटीसह त्या सगळ्या गोष्टी पोलिसांना मिळाल्या. पोलिसांनी दोघांना खाक्या खाक्या दाखवला आणि त्यानंतर मग या हत्येचा उलगडा झालेला होता. यांनीच संगीताताई यांची हत्या केलेली होती ते त्यांनी कबूल केलेलं होतं.
आता हे दोघंजण जे आहेत ते मध्य प्रदेशमध्ये राहणारे होते आणि मध्य प्रदेशमध्ये मधून ते महाराष्ट्रामध्ये आले होते, पोटापाण्यासाठी आले होते. sambhaji nagar या भागामध्ये काही काळ ते आले होते, काही महिन्यापूर्वी आले होते आणि मिळेल ते काम करायचे आणि त्यांचा उदरनिर्वाह भागवायचे. तसं पाहिलं दोघंही बेरोजगार होते आणि जास्तीत जास्त पैसा, कमी खर्चामध्ये पैसा कसा मिळेल याच्यासाठी त्यांनी चोरीचा कट रचला होता. बरं, आता चोरी करायची कुठं? तर आश्रमामध्ये चोरी करायची, मंदिरामध्ये चोरी करायची, म्हणजे कसले विचार आहेत या लोकांचे बघा. आणि त्या दिवशी म्हणजे 28 जूनला हे दोघंही प्राणी त्या आश्रमामध्ये शिरले. आत गेल्यानंतर मग त्यांनी गेट जे आहे ते तोडलं, त्या गेटचं कुलूप जे आहे ते तोडलं, गेट उघडलं, आत गेले. आता हे सगळं CCTVमध्ये कैद होत होतं, हे त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर मग त्यांनी ते, किंवा कदाचित अगोदर त्यांनी रेकी केली असेल, त्या ठिकाणी जाऊन आले असतील आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ते CCTV वगैरे तिथं फोडले होते आणि मग मंदिरामध्ये जाऊन देवांच्या अंगावरचे वगैरे दागदागिने त्यांनी चोरले. आता या सगळ्या काळामध्ये संगीताताई यांना जाग आली आणि त्याच्यानंतर मग ह्यांना जाणवलं की अरे कोणीतरी आपल्याला पाहतंय आणि त्यानंतर मग त्यांनी संगीताताई यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना त्यांनी संपवून टाकलं, मारून टाकलं आणि तिथून ते पसार झाले. आता पोलिसांनी घटनेच्या साधारण एक 3-4 दिवसामध्ये म्हणजे काही तासामध्ये त्या संशयितांना ताब्यात घेतलं होतं. पण एक नेहमी प्रश्न पडतो की संगीताताई ज्या आहेत त्या एक कीर्तनकार होत्या, एक आध्यात्मिक अधिष्ठान त्यांना प्राप्त होतं, त्यांना वैराग्य आलेलं होतं. तर अशा पद्धतीची एक व्यक्ती आहे आणि हे जे दोघंजण होते ते एकतर म्हणजे त्यांची अशी कोणती क्वालिफिकेशन नव्हती की जेणेकरून त्यांना एक आदर्श मानावं किंवा चांगलं मानावं. आणि त्यांच्या मनातले विचार जर बघितले की आश्रमात जाऊन चोरी करायची, मंदिरात जाऊन चोरी करायची, म्हणजे कुठल्या मानसिकतेची ही मंडळी असतील, कुठल्या संस्कारातली ही मंडळी असतील. असं असताना सुद्धा देवाच्या समोर ह्या सगळ्या घटना घडल्या. ह्याचं वाईट वाटतं की म्हणजे एक मनात विचार नेहमी येतो की जी लोकं वाईट वाटतात, जी लोकं नालायक आहेत, जे लोकांना खरं तर म्हणजे कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, तर असे लोक चुकीचं काम करत असताना म्हणजे आपल्याकडे जे म्हणतात ना की देव आला आणि त्यानं वाचवलं, तर अशा लोकांना देव अडवत का नाही? आणि जे लोक चांगलं काम करतायत, जे लोक समाजासाठी काम करतायत, तर अशा लोकांचं देव रक्षण का करत नाही? म्हणजे हा माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे. पण दुर्दैवाने एका कीर्तनकाराचा याच्यामध्ये बळी गेला, एका कीर्तनकाराची निर्दयीपणे हत्या झाली. तर ह्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर या परिसरातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.